मागील आठ महिन्यांपासून pmpl बदली कर्मचाऱ्यांना सेवेत रुजू करण्याबाबत अनेक कर्मचारी आपल्या न्याय हक्कासाठी प्रयत्न करत होते. शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे व राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांच्या सहकार्याने व प्रमोद भानगिरे यांच्या प्रयत्नाने महामंडळाच्या प्रक्रियेस सुरुवात झाली असून पीएमपीएलच्या सेवकांना मूळ वेतन श्रेणीसह कायम करावे यासाठी गेल्या आठ महिन्यांपासून सातत्याने प्रयत्नशील असलेले शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या मागणीला यश आले आहे. pmpl सेवकांना कायम करण्याबाबत महामंडळ प्रशासनाने प्रक्रिया सुरू केली असून सातव्या वेतन श्रेणीप्रमाणे मूळ फरकाची रक्कम चार टप्प्यात देण्यात येणार असून हे सगळे न्याय आम्हाला प्रमोद भानगिरे यांनी कामगारांच्या हक्कासाठी पुढाकार घेत कष्टकरी श्रमिकांना न्याय मिळवून दिला.
वारंवार प्रशासनाने म्हणा, अ, इतर अधिकाऱ्यांनी म्हणा, आम्हाला डावलण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आम्हाला नानांची नानांना आम्ही भेटलो आणि नानांना नानांनी आमचा पाठपुरावा केला व सतत आठ महिने झाले नानांनी आमच्या गो- अ, विषयावर pmpl प्रशासनासोबत भांडण केले व आ- चार आंदोलन असे मोठी मोठी आंदोलन केले. एक आंदोलन तर असं झालं की नानांना अक्षरशः आगार बंद करावी लागली. त्यामुळं हे आगार बंद केल्यामुळे आज मॅडमच्या पण अ, सहकार्याने आज pmpl मधले जवळजवळ एकोणीसशे कर्मचारी कायम झालेले आहेत. काल अजित दादांनी त्या गोष्टीची पुष्टी पण केलेली आहे. आम्ही अ, राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब व अजित दादा आणि सर्वात महत्वाचे आमचे नाना भानगिरे, माननीय प्रमोद नाना भानगिरे यांच्यामुळे आज आम्ही पाचशे किलोमीटरहून आज आलेलो आहे. त्यांच्या आम्हाला कोणी वाली नसताना त्यांनी आम्हाला इथं आम्हाला रोजीरोटीची अ, एक आमची जीवन जीवनाची रोजीरोटी आम्हाला त्यांनी करून दिलेली आहे.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली जी कालची मिटिंग झाली, त्यांना स्वतः नानाच्या नानांनी जी काय पाठपुरावा आतापर्यंत केलेला आहे त्याच्यासाठी सर्व यश नानाला जाणार आहे. मी माननीय ते- तिन्ही बी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचे आभार मानतो आणि जी काही लढ्याला यश मिळाले आहे, मी त्यांचे हात जोडून विनंती करतो की मी त्यांना विनंती करतो की अशीच आमच्या पाठीशी राहो पी एम पी एलच्या.
प्रमोद भानगिरे यांनी घेतलेले कठोर परिश्रम आणि समर्पण देत आम्हाला जे यशाप्रती ते प्रेरक शक्ती आहेत असे बोलत कामगारांनी त्यांची कृतज्ञता व्यक्त करत त्यांचा सन्मान केला.